पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि भरपूर दिवसांनी आज व्हिडिओ करते, म्हणजे ब्लॉग असा 2-3 महिने, 2 महिने तर मी केलाच नाही, कारण वेळ मिळत नाही. तर आम्ही आलो गावाला आणि आज गौरीचा सण, म्हणजे आज गौरी येणार. तर आम्ही पण पहिल्यांदाच चाललो, मी पण पहिल्यांदाच चालले. गौरी आमच्याकडे कशा आणतात ते मी सुद्धा बघितलेलं नाही, म्हणजे आणतात त्या कुठे जातात काय करतात त्या पण आज या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि आम्ही सर्व चाललो आहे बघा इकडे बच्चे मंडळी आणि दीदी आणि मी आता चाललो आहे. म्हणजे आम्ही सोबत जायचं होतं, पण काय झालं लेट झालं जरा, गेलेलो आम्ही बाहेर, तर आता चाललो आहे. ते पुढे गेलेत मग सगळं सर्व. तर कशा प्रकारे आणतात वाजवत आणि गाणी वगैरे बोलत ते आपण जाऊन बघूया येताना. तिकडेच जाऊयात. बघता इकडून जातात आणायला म्हणजे. तर इकडे हे बघताय मागे ही तुळशीवडी आहे आणि इकडूनच जातात, म्हणजे रस्ता आहे. तर आपण बघूया आता ह्या बाजूला सर्व म्हणजे मायरोशनी वगैरे सर्व असतात आणि पुरुष मंडळ वगैरे मुलं वगैरे.
तर पूर्वी आहे ना गावाच्या बाहेर लांब लांबपर्यंत जायची, म्हणजे जंगलात वगैरे जाऊन वगैरे आणायची तर महिला. आणि आता कोण जात नाही, कारण की गावाला कोण राहत नाही, त्याच्यामुळे आता जवळच.
जरा लेट झाला, सगळ्यांसोबतच जायचं होतं, जरा बघायचं होतं यावर्षी सर्व कसे जातात ते सोबत, पण लेट झालं म्हणून मागून चालले. बघूया कुठपर्यंत गेलेत ते सर्व.
तर आपल्याला यायला थोडा लेटच झाला. इथे गौरी वगैरे काढलेली होती, म्हणजे गौर आणतात ते शोधून, ते पण काढलेली होती आणि पूजा वगैरे चालू होती. 5 वाजता इथे पुजतात त्या ते सर्व इथे चालू होतं.
मला एक मिनिट हातात आरती नाही बघू द्यावं जरा.
सोडा शंकरचं.
तो शंकर म्हणून घेतला पाहिजे. आई गौरी पार्वती.
नाही नाही असं काही नाही.
ते तेरड्याची जी झाडं असतात ना त्यांनाच ते बांधून वगैरे म्हणजे त्याला मुखवटा वगैरे घातला जातो गौरीचा आणि त्याला दागिने वगैरे घालून ते सजवतात. आणि बाजूला जे आहेत ते तयार करतात ते शंकरोबा, म्हणजे शंकराचं व्हाईट वगैरे सफेद ते धोतर वगैरे घालून त्याला शंकरोबा बनवतात. आणि गौरीसोबत शंकरसुद्धा येतो माघारी असं म्हणतात. तर शंकरोबासुद्धा गौरीसोबत इथे घेऊन जातात. तर आता हे सर्व तयार करणार, आरती वगैरे म्हणणार, नंतर मग गाणी बोलत घेऊन जाणार घरी. तर पुढे बघूया आपण.
आवाज जरा करा, एवढ्या तुम्ही आवाज पण येत नाही. आवाज वाढवा जरा.
मटणा खाल्लं नाही वाटतं आज.
नाही तर काय जेवलेच नाही वाटत. परत आवाज कमी झाला यांचा.
तर गौरी तयार वगैरे झाल्यानंतर नमन बोललं जाते. तर नमन बोलताना नेमकी पाऊस आला, भरपूर पावसाची सुरुवातच झाली. तर इथे पटापट इथे नमन बोलल्यानंतर आरती वगैरे केली. तर पावसाने हजेरी लावली, कारण गौरीला बोलतात पाऊस लागतो, त्याप्रमाणे पावसाने हजेरी लावली इथे. आणि पावसातच पटापट आम्ही इथे आवरून घेतलं.
सुख करता दुःख हरता.
हे मेन जे गौरीचं झाड आहे ना, जे आता धुवून घेतात ते मेन असतं आणि तेच गौरी मानले जाते. म्हणजे ते खूप शोधून शोधून असे सरळ असं काढलं जातं, शोधून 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 घेतात आणि असे शक्यता लगेच जवळपास मिळत नाही. आणि गौरीचं झाड जे तेरड्याचं सरळ असतं आणि त्याला फूल वगैरे असतं, असं काहीतरी त्याचं शास्त्र आहे. तर तेच खूप सांभाळून घ्यायला जायला लागतं आणि तेच मेन असतं. तर गौरीला आहे ना माहेरसनीने आणली जाते, तर माहेरवाशीण असते तिनेच आणतात इकडे आमच्याकडे तरी, म्हणजे माहेरवाशीण असते तीच आणते.
सरळ ते दिसलं पण पाहिजे पुढे.
तर इकडे बाजूच्या वाडीतली सुद्धा गौरी वगैरे इथे तयार चालले आहे त्यांची. तर इथे पावसाच्यामुळे इथे सर्व गोंधळ उडाला आहे. तर बघू शकता किती पाऊस आला आहे, सुरुवात झाली पावसाची, भरपूर असं पावसाने सुरुवात केली आणि आम्हाला इथेच थांबावं लागलं आहे कारण की भरपूरच पाऊस सुरुवात झालेला.
भाऊ पडशील, पकडून ठेव काय जा. बोला का रे?
तर आम्ही जाताना सुद्धा इथे तुळशीवाडीतूनच जातो गौरी आणायला आणि येताना सुद्धा इकडूनच येतो. तर ही आता गौर आलेली आहे, तिथे सर्व पूजा वगैरे केले दोन्ही गौरींची सोबत आणि ते वडापाव वगैरे थंडा वगैरे वाटपसुद्धा केले सर्वांना. तर इथे आरती वगैरे चालू आहे पूजा.
ए पांड्या घेऊन ये. असते असते.
तर आमच्या आहे ना सर्व dingankar कुटुंबियांची आणि सर्व साईवाडीची एकच गौर असते आमच्या वाडीवरती, म्हणजे साईवाडीत एकच गौर आमच्या बसते. तर सर्व एकत्र मिळूनच गौर आणतात. आणि तर आमच्या वाडीतील एकच गौर असल्यामुळे सर्व एकाच ठिकाणी इथे महिला सुप वसायला वगैरे एकाच ठिकाणी येतात. तर भरपूर मजा आणि धमाल वगैरे गौरीच्या दिवशी, व्यवसायाच्या दिवशी भरपूर नाचतात वगैरे. संध्याकाळी खूप मजा वगैरे असते आणि खूप धमाल करतात सर्व.
Welcome to MC Music World. Bluetooth mode.
तर अशा प्रकारे गौर आलेली आहे घरी. आता गौरीला आणलेली आहे आणि संध्याकाळी सजवणार. तर आम्ही चाललो आता घरी आमच्या. आणि गौरी आमच्या ह्या म्हणजे ह्या आमच्या बाजूचंच घर आहे, इथे आमचं घर आहे. आणि इथे हां या घरातमध्ये आमच्या बाजूच्याच घरातमध्ये गौर असते. आणि आता संध्याकाळी आपण गौर म्हणजे सजवतात, साडी वगैरे घालतात, नंतर सजावट वगैरे करतात, त्याची आपण नंतर जाऊयात बघायला.
तर आता आम्ही घरी चाललोय.
तर इथे आता सर्व गौरीला सजवायला घेतली आहे, म्हणजे साडी वगैरे घालायला घेतली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथे गौरीच्या मुखवट्यातमध्ये ते जे तेरड्याची झाडं आणलेली ती अशी सेटअप करतात व्यवस्थित.
पहिलेच कुंकवार आहे ना.
आणि इथे ही नवीन साडी जी घेतात तीच इथे मिऱ्या वगैरे काढून ज्यांना माहिती आहे तीच सर्व इथे तयारी वगैरे करतात. तर बघू शकता कशा प्रकारे करतात आणि कशा साडी नेसवतात त्या सर्व महिला एकत्र मिळून.
आम्ही उठत नाही, तुम्ही काय करायचं ते तुम्ही करा, आम्ही आपला बसून चांगला तिथं.
इकडे गौरीसाठी मकरसुद्धा रेडी केलेला आहे, बघू शकता. इथे सर्व काय आदल्या दिवशी सर्व तयार करून ठेवतात आणि मकरसुद्धा खूप सुंदर अशा रीत्या तयार केलेला आहे. आणि फक्त आता इथे गौरीला तयार केल्यानंतर बसवणार. साडीच्या मिऱ्या वगैरे काढून घेतल्यानंतर इथे असे व्यवस्थित टाईट बांधून वगैरे घेतात, जेणेकरून हलणार नाही आणि विसर्जनपर्यंत व्यवस्थित एकदम फिक्स राहील व्यवस्थित. आणि ते नेसवायला वगैरे साडी म्हणजे सोपं जाईल अशा प्रकारे व्यवस्थित टाईट करून घेतात.
हा कशाला पाहिजे?
नाही, त्यांना ह्या वर्षीच उठवत नाही, बसवत बसले तर.
हा हा हा.
तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शंकरोबाच्या सोबत येतो गौरीच्या, तर तो म्हणजे असा लपून आलेला असतो असं म्हणतात पूर्वीचे लोकं. तर तो गौरीसोबत म्हणजे बाजूला दिसत नाही, असं गौरीच्या पदराच्या आतमध्ये ठेवलेला असतो त्याला, गौरीच्या पदरामध्ये लपवून ठेवतात. तर येताना सुद्धा तो लपूनच आणतात आणि जाताना सुद्धा लपूनच नेतात त्याला. तर इथे त्याचीच तयारी चालू आहे, असं त्याला सफेद धोत्राने नेसवतात वगैरे. तर असा लपवून ठेवतात पदरातमध्ये गौरी. तर प्रत्येक गावात प्रत्येक शहरात वेगवेगळी पद्धत असते प्रत्येकाची गावगावची.
मग बोला झाले ना आता.
हो, मग सुकच घेतला असता.
मग ते मग घालू.
गौरीला साडी नेसायची पद्धतसुद्धा प्रत्येकाच्या गावची वेगवेगळी असते.
तो पदराच्या खाली ठेवायचा त्या बाजूला खुर्चीच्या.
मग आणि व्हायचा.
तू तुझे पाय मग तो घेऊन येईल आता वतन पाटला का त्यांना पण घेऊन येईल.
पाया गेलं. सुरी कुठे ठेवली? सुरी नाही, तुला नाही, इथं बोलते. इथे ठेव, चांगले ठेव की.
ते अजून हे कडकडीत आहेत ना.
नेसवतात कशी त्यांना स्टाईल लागते.
हा हा.
ना इकडे बघ. मग पुन्हा उचललं ना काही घरी देतात.
खुर्चीच्या खाली ठेवायला, खुर्चीवर.
आणि ही आरती तो तिथं मारा आहे, मारा आहे. मी राखून
ताई, ते हे अर्चूवाले, अर्चूचा नवरा बोलला काय इथले साखरीतले सहा जण आहे, सहा जण चोरी करणार. दुबईवरून चोरी करून आले ना सहा जण. आपल्याकडे माहिती पडला दोघे ना, सहा जण.
पोरा आहेत वाटतं, पोरा पण आहेत दुसरी.
एकदा का गौरी मातेला स्थानापन्न केले की शृंगार वगैरे केला, साडी वगैरे नेसवली की अगदी जिवंत आपल्याप्रमाणे अशी माणसांप्रमाणे वाटते. आणि आपल्याला अशी हावभाव म्हणजे त्याच्या डोळ्यातले हावभाव आपल्याला अशी म्हणजे बोलल्या आपल्याशी बोलते की काय असं वाटते. आणि एक दिवस असते पण असं वाटते आपल्याशी भरपूर दिवस आपल्यातलीच पाहुणी आहे असं वाटतं आणि जाऊच नाही कधी असं आपल्याला वाटायला लागतं. इथे स्पीकर साऊंड असल्यामुळे मी ते आमच्याच महिलांची गाण्यांचं साऊंड लावलं आहे.
जास्वंदाच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. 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 गणपती दिसला ग देवा गालात हसला ग देवा गालात हसला. गणपती दिसला ग देवा गालात हसला ग देवा गालात हसला. गणपती दिसला ग देवा गालात हसला ग देवा गालात हसला. गणपती दिसला ग देवा गालात हसला ग देवा गालात हसला. जास्वंदाच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. गणपती दिसला
तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण फायनल लुक असा गौराई मातेचा. तर कशी वाटली आमच्याकडची कोकणी पद्धत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आवडले असल्यास नवीन कोण आपल्या चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिळूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.